बघू शकता सुंदरसा गणपतीचा नजारा. इथला आकर्षित आणि मनमोहक जो दृश्य आहे ह्या गणपती उत्सव मंडळाचा आपल्याला बघायला मिळतो. गणपती बाप्पाचे दर्शन. गणपती बाप्पा याच्या दर्शनास आणि सोबत बघणार आहोत गणेश उत्सव मंडळ याचा भव्य नजारा. आणि सर्वप्रथम आपण जाणार आहोत अर्जुनी शहरातील सर्व पुरातन जो गणपती उत्सव आहे त्याकडे दुर्गा चौकामध्ये. शेवटला जाणार आहोत अर्जुनीतील Arjuni cha Raja ह्या गणपती उत्सव मंडळाकडे. अर्जुनीच्या राजाचं दर्शन करून असं वाटतं की खरंच तो Arjuni cha Raja नाही, पूर्ण अर्जुनी तालुक्याचा राजा आहे. खरंच इथला सुंदर आणि सजावट जो आहे अर्जुनीच्या राजाची ते आपल्याला बघायला मिळते. तर आपण सर्वप्रथम जाणार आहोत दुर्गा चौक. तर आपण पोहोचलो दुर्गा चौकातील सर्वात जुना असलेला हा गणेश उत्सव मंडळ. आपण आतमध्ये जाऊन करूया गणपती बाप्पाचे दर्शन. हे बघू शकता, हे अर्जुनी शहरातला सर्वात जुना गणेश उत्सव मंडळ. मुकुट घालून, हे मुकुट जे आधीच्या काळामध्ये जे जे सैनिक असायचे त्यांच्या डोक्यावर जे मुकुट असायचे त्या प्रकारचा मुकुट इथे बघायला मिळून राहिला. हे बघू शकता गणपती बाप्पाचे दर्शन. तर हे होतं अर्जुनी शहरातील सर्वात सर्वात जुनं गणेश उत्सव मंडळ दुर्गा चौकातील. मला गणपती बाप्पाचा जो नजारा आहे फार आकर्षित आणि जो मनमोहक दृश्य आहे इथं आपल्याला बघायला मिळाला. काय अर्जुनी शहराच्या मध्यभागी असलेला गणेश उत्सव मंडळ याचा नजारा बघू शकता आपण. किती अद्भुतसा नजारा. आता बघूया ह्या गणपतीचे कसं काय नजारा आहे.
हो, खूपच सुंदर. हे बघू शकता आपण किती आकर्षित आहे. आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन करूया गणपती बाप्पाचे. आता आपण जाणार आहोत बाप्पाकडे. हे बघू शकता जवळून बाप्पाचे दर्शन. एका साईडला मी सॉरी मी श्रीकृष्ण म्हटलं, एका साईडला आपल्याला रामजीची आणि दुसऱ्या साईडला मा सीताची जी जे प्रतिमा आहे सोबत गणेशजी सोबत इथं बघायला मिळून राहिले आपल्याला. आणि हे खाली विराजमान आपल्याला हनुमानजी. इथला आकर्षित आणि मनमोहक जो दृश्य आहे ह्या गणपती उत्सव मंडळाचा आपल्याला बघायला मिळतो. आणि बघू शकता आपण मध्यस्थ आपल्याला भगवान गणेशजी आणि साईडला प्रभू श्रीराम आणि साईडला सीतामातेची प्रतिमा इथं आपल्याला बघायला मिळते. किती आकर्षित आणि जे आहे मनमोहक जो उत्सव गणेश उत्सव मंडळ आहे इथला आपल्याला बघायला मिळतो. तो तर अर्जुनी शहरातील मध्यस्थ असलेले गणेश उत्सव मंडळ त्याचा अद्भुत नजारा. आपण आलो सिंगल टोल येथील गणेश उत्सव मंडळ इथं. इथं मुलाच्या काय क्रीडा चालू आहेत.
हळू बांधा त्याला.
हम्म हम्म पुरी पब्लिक इथं आपल्याला क्रीडा बघताना दिसून राहिली.
टिपा समोर
हे बघू शकता सिंगल टोल येथील, हे बघू शकता सिंगल टोल येथील गणपती बाप्पाची गणपती बाप्पाचे दर्शन.
हॅलो, सरळ चालले.
आणि साईडला इथं क्रीडा चालू आहे, मुलाचे खेळ आहे.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
भाऊ नागरिक.
हे होते सिंगलडोरी येथील गणपती बाप्पाचे दर्शन. आता आपण जाणार आहोत अर्जुनी शहरातील प्रत्येक भाविकांना ज्याच्या दर्शनाची इच्छा असते तो आहे Arjuni cha Raja. आता आपण तिकडे जाणार आहोत. आणि अर्जुनी शहरातील नाही, अर्जुनी तालुक्यातील सर्व लोकांना ज्याचे दर्शनाची इच्छा असते ते आहे Arjuni cha Raja. आता आपण तिकडे जाणार आहोत. आता आपण आलो आहोत अर्जुनी शहरातील सर्वांचा लाडका बाप्पा म्हणजे Arjuni cha Raja. इथं हे बघू शकता माझ्या मागे किती पब्लिकची भीड आहे. याच्या दर्शनासाठी पुरी अर्जुनी शहराचे जे लोक आहेत इथे एकत्र होताना आपल्याला बघायला मिळतात. आणि आपल्याला दाखवू गणपती राजाचे दर्शन. बघू शकता मंदिराप्रमाणे इथं घंटी पण बघायला मिळते. आणि हे बघू शकता अर्जुनच्या राजाचे दर्शन. खरंच महाराजासारखा वाटतोय. हे बघू शकता, हे बघू शकता अर्जुनच्या राजाचे दर्शन. किती सुंदर. तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघू शकता अर्जुन राजाचे दर्शन. खरंच महाराजासारखी जे प्रतिमा आहे ते बघायला मिळते. हे होते अर्जुनचे राजा याचे दर्शन. आणि समोर बघू शकता याच्या दर्शनाची भव्य पब्लिकची गर्दी. आपल्याला दाखवतो थोडासा नजारा. पब्लिकची भीड आणि साईडला भजन पण चालू आहे. ते अर्जुनी येथील गणेश उत्सवाचा नजारा. याच्यासोबतच आजचा जो ब्लॉग आहे गणेश उत्सवाचा जो नजारा आहे ते समाप्त मानतो.